अभिषेक भैया बेंगाळ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ यांचा वाढदिवस विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, दामू अण्णा चेअरमन खुडज, शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे RB, Sarkate VS, पर्यवेक्षक कसा PP, कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना आपण पुस्तकं, वह्या इंग्रजीच्या माध्यमातून, शासनाच्या स्कीमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ज्यांना कोणाला हॉस्टेलला राहायचं आहे, त्याची गरीब परिस्थिती आहे, तर त्यालाही आपण हॉस्टेलला इथं ओपनचे पण विद्यार्थी त्याच्यामध्ये इंग्रजी शाळेत शिकले पाहिजे अशी व्यवस्था संस्थेने केलेली आहे. तर त्यानंतर एक डोळ्याचा डिप्लोमा आहे, ज्याला 2 वर्षाचा डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर त्याला स्वतःचं चष्म्याचं दुकान टाकता येईल, त्याचा त्याचा व्यवसाय तो मोठा होईल, ही पण व्यवस्था संस्थेने केलेली आहे. तर हे करत असताना खूप मोठा त्रास झालेला आहे आणि तो त्रासामुळं समजा आमच्या त्रासातून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आज आहे, उद्या आहे, परवा आहे. तरी माझ्या पाठीमाघारी माझा मुलगा त्या त्या पद्धतीनं तयार झालेला आहे. तयार जे काही कुठं कमतरता राहिली असेल ते त्याच्या तो पूर्ण करेल, पुन्हा पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. आणि आजच्या दिवशी सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या, वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचे विद्यार्थ्यासह कर्मचाऱ्यांचे आभार मानतो व भावी आयुष्यासाठी ही संस्था पुढे नेण्यासाठी मी आमच्या मुलाला शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.